मंगरूळपीर तालुक्यातील नागी इथं तीन ठिकाणी घरफोडी, नऊ लाख पस्तीस हजारांचा मुद्देमाल जप्त. मंगरूळपीर तालुक्यातील नागी इचा इथं चोवीस डिसेंबरच्या रात्री तीन ठिकाणी धाडसी घरफोडीच्या घटना घडल्या. अज्ञात चोरट्यांनी घराच्या दरवाजेचे कडी कोयंडे तोडून नऊ लाख पस्तीस हजार रुपये पाचशेंचा मुद्देमाल लंपास केलाय. पोलिसांकडून प्राप्त माहितीनुसार कुटुंबातील सर्व सदस्य गाढ झोपेत असताना चोरट्यांनी मोहन रामदास राऊत यांच्या घरात शिताफीनं प्रवेश करून लोखंडी कपाटातील लॉकर फोडले. उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल क्षीरसागर, ठाणेदार किशोर शेळके, श्वान पथक व ठसे तज्ज्ञांनी घटनास्थळी भेट दिली. त्यातील नव्वद ग्रॅम सोन्याचे दागिने, चार लाख पन्नास हजार व तीस हजार रुपये असा एकूण चार लाख ऐंशी हजार रुपयांचा ऐवज लंपास केला आहे. त्याच रात्री राजेश अमृतराव यांच्या घरातून छप्पन्न ग्रॅम सोन्याचे दागिने, दोन लाख ऐंशी हजार व तीन हजार रुपये रोख, तर प्रदीप उर्फ दीपक विठ्ठलराव राऊत यांच्या घरातून तेहतीस ग्रॅम सोन्याचे दागिने, एक लाख पासष्ट हजार व सात हजार पाचशे रुपये रोख रक्कम चोरट्यांनी लंपास केली आहे. या प्रकरणी दाखल तक्रारीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यावर गुन्हा दाखल केला आहे.